बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. भीषण अपघात, प्रवासी जिवंत जाळले. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. उत्तर प्रदेशातील गाजीपूर जिल्ह्यात लग्नाच्या पार्टीला घेऊन जाणाऱ्या बसला हाय टेन्शन करंटची तार तुटली. त्यामुळे बसने पेट घेतला आणि अनेकजण जिवंत जळाले. आगीत बस पूर्णपणे जळून खाक झाली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून बचावकार्य सुरू केले. आतापर्यंत सहा मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. घटनेच्या वेळी बसमध्ये सुमारे पस्तीस प्रवासी होते. हे होते आजचे बातमीपत्रक,तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया.